जे राहिले
एकशे चार कोटी अपलोड झालेले आहेत, म्हणजे पैसे प्राप्त झालेत एकशे चार कोटी. उर्वरित ज्या रकमा आहेत त्यांच्या याद्या करेक्ट करून आता बऱ्याच लोकांचं काय होतंय, आता जे सध्या अनुदान जे थांबलेले आहेत किंवा ज्या लोकांना अप्राप्त आहे त्याच्यामध्ये दोन तीन इश्यू आहेत. एक तर आधार लिंकचा एक इश्यू आहे, केवायसीचा इश्यू आहे आणि एक मेजर लॉट असा राहिला संमतीपत्राचा एक विषय. म्हणजे आपण ज्या निमित्ताने बोलू की तालुक्यातले जे अनुदानापासून जे वंचित आहेत, आपण ज्यांना असं म्हणूया, त्यातले जवळपास शिल्लक राहिलेल्या लोकांपैकी पन्नास टक्के लोकांचे इश्यू असे आहेत की ते संमतीपत्र नाही आहे. म्हणजे समजा एका घरामध्ये चार भावांच्या नावावर जमीन आहे आणि त्यातले लोक संमती द्यायला तयार नाही आहेत अनुदान देण्यासाठी. आमच्याकडे असे पण अर्ज आलेत की मला पण नको आणि त्याला पण नको, अशा सुद्धा स्वरूपाच्या हरकती आहेत. त्यामुळे एक साधं म्हणजे आम्ही तर इथपर्यंत विचार केला होता की शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर जर एखादा शेतकरी संमतीपत्र करायला गेला तर त्याला शंभर रुपयाचा स्टॅम्प, बाकीचा खर्च, एक चार पाचशे रुपये विनाकारण त्याला भुर्दंड पडतो. त्यामुळे आम्ही तलाट्यांना अशा सूचना दिलेल्या होत्या की तुम्ही एक साध्या कागदावर तुमच्या समोर त्या सातबाऱ्यावरचे चार सहधारक आले की त्यांना तुम्ही तुमची ओळख पटवायची आणि ज्याने एक कुठल्या तरी एकाच्या खात्यावर ते पैसे जमा करायचे, त्यांनी तुमच्या समोर लिहून द्यायचं, तुम्ही बाजूला समक्ष म्हणून सही करायची, जेणेकरून शेतकऱ्यांचे पैसे वाचतील आणि त्यांना पटकन ते पैसे जमा करतात. तर या निमित्ताने एवढंच आवाहन करेल की आपण जे शेतकरी केवळ संयुक्त खातेदार किंवा संमतीविना जे राहिलेले आहेत त्यांनी तात्काळ तलाट्यांकडे संपर्क साधावा आणि आपली संमती द्यावी साध्या कागदावर.
म्हणजे तहसीलदार साहेबांनी शेतकऱ्यांचे हित जपण्याच्या दृष्टिकोनातून अथक प्रयत्न केलेत, पण ज्यांचे अनुदान जमा झालेले आहेत काही अंशी तिथे हरकती प्राप्त झाल्यामुळे तहसीलदार साहेबांचाही नाईलाज आहे. आणि आता जे रयत सेनेच्या माध्यमातून जे निवेदन देण्यात आलेलं आहे ते पीक विम्यासंदर्भात, महापूरच्या संदर्भात आणि त्यांचे अनेक मागण्या आहेत त्या संदर्भात आम्ही त्यांच्याशी चर्चा करीत आहोत. सर, आपलं म्हणणं काय?
चाळीसगाव तालुक्यातील संपूर्ण शेतकऱ्यांचं शासनाने पीक विमा काढला होता. त्या पीक विम्याची रक्कम संपूर्णतः शेतकऱ्यांना मिळाली नसल्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालं आहे. म्हणून आज रयत सेनेच्या वतीने आम्ही सन्माननीय तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलं आहे आणि त्यानुसार मागणी केली आहे की जे शेतकरी वंचित राहिले असेल पीक विम्यापासून त्यांना लवकरात लवकर भरपाई देण्यात यावी, कारण की सध्या परिस्थिती शेतकऱ्यांची अत्यंत आर्थिक परिस्थिती खालावलेली आहे.